आपण पाहत आहात Karad Today news.
Koyna पाणलोट क्षेत्रात पावसाचे प्रमाण कमी झाल्याने कोयना धरणाचे दरवाजे आज 21 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता 13 फुटावरून 11 फुटावर करण्यात आले आहेत. धरणात 77,089 क्युसेक आवक होत आहे. त्यामुळे धरणातून सध्या 82,100 क्युसेक विसर्ग सोडण्यात येत आहे. दरम्यान कृष्णा कोयना नदीची पाणी पातळी कमी होऊ लागली आहे. आज 21 ऑगस्ट सकाळी 8 वाजेपर्यंत कोयना धरणात 99.74 TMC पाणीसाठा झाला असून कोयना येथे 69 मिलीमीटर, नवजा येथे 78 तर महाबळेश्वर येथे 125 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज कराडच्या पूरस्थितीची पालकमंत्री शंभूराज देसाई सकाळी 11:30 वाजता पाहणी करणार आहेत.